राज्यांची विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसं राज्यात सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू असताना नेवासा तालुक्यातही असंच काहीसं चित्र असून नेवाशाचे आमदार माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी काही दिवसांपूर्वी तालुक्यातील विरोधकांवर आरोप केलाय की तालुक्याला विकास कामांसाठी निधी मिळू नये यासाठी तालुक्यातील विरोधक आडकाठी आणत आहेत. अनेक विकास कामांच्या फायली थांबविल्या गेल्याचा गंभीर आरोप शंकरराव गडाख यांनी केला होता. यावर तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षातील पदाधिकारी यांनी काय मत व्यक्त केलंय, आमचे नेवाशाचे प्रतिनिधी सोपान भगत यांनी केलेला हा स्पेशल रिपोर्ट.
काय विचार चालू आहे? विचार एकच आहे, पाटपाण्याचं नियोजन आपल्या तालुक्याचं चांगलं केलं पाहिजे, त्याकरता कॅनॉलची दुरुस्ती केली पाहिजे, चाऱ्यांची दुरुस्ती केली पाहिजे, विजेच्या बाबतीमध्ये स्वयंपूर्ण तालुका आपला केला पाहिजे, नवीन सबस्टेशन उभारले पाहिजे, जुन्या सबस्टेशनची कार्यक्षमता वाढवली पाहिजे. हे जवळपास मंजूर झालेले काम थांबवले जातात. त्या तालुक्यातला जो जो विकासाचा बॅकलॉग उभा राहिलेला आहे, घोडेगावची पाणी योजना तत्कालीन पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी घोडेगावमध्ये येऊन आपल्याला मंजुरीचं पत्र दिलेलं आहे. एक वर्षापूर्वीच ही योजना पूर्ण व्हायला पाहिजे होती. टँकचं पूर्ण काम झालेलं आहे. टँकच्या मधोमध ती इमारत पडकळीत झालेली होती, ती तशीच अजून उभी आहे. फक्त ती इमारत खाली पाडली जात नाही, त्याच्यामुळे टँकचं काम होऊ शकत नाही, म्हणून पाणी योजना ही अधांतरी राहिलेली आहे. अशा अनेक योजना आहेत, रस्ते आहेत, परंतु मी
सध्या विधानसभा जशा जशी जशी जवळ येते तस तसं राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. राजकीय आरोपाने एकमेकाचे चिखलफेक सुरू आहे आणि राज्यात तसंच नेवासा तालुक्यातही तीच परिस्थिती आहे. नेवासा तालुक्यात सध्या ही राजकीय चिखलफेक सुरू आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. गेल्या काही दिवसात याच हे कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव या ठिकाणी मी आज या ठिकाणी आहे. याच ठिकाणी या तालुक्याचे आमदार जे आहेत माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी एक आरोप केला की तालुक्याचा जो विकास निधी आहे हा येण्यासाठी या ज्या तालुक्यातले जे विरोधक असतील हे आडकाठी आणतात आणि विकास निधी येऊ दिला जात नाही, असा मोठा आरोप या ठिकाणी केलेला आहे. खरंच जर या तालुक्याला विकास निधी येतो येत नाही यासाठी काही आडकाठी आणली जाते का? आणि जर खरंच तसं त्यामध्ये तथ्य असेल तर या तालुक्यातील जनता ही पाकिस्तानी आहे का, असा प्रश्न या तालुक्यातील अनेक जनतेला पडतो आहे. अनेक समाजातील घटकांना या प्रश्न पडलेला आहे. आणि जर हा आरोप करताना या ठिकाणी सोळा कोटीचं भूमिपूजन या ठिकाणी का या का कॉन्क्रिटीकरणाचं या ठिकाणी केलेलं आहे. मग जर निधी येत नसेल तर हे जे भूमिपूजन आहे हे कसे होतात असाही प्रश्न या ठिकाणी जनतेतून केला जातोय. मग जाणीवपूर्वक या ठिकाणी आमदाराकडून राजकीय या ठिकाणी जे आरोप करून या ठिकाणी सहानुभूती मिळण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतो का, की जाणीवपूर्वक जे जनता आहे या जनतेला या ठिकाणी एक निधीच येत नाही हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतो. असे अनेक प्रश्न या ठिकाणी तालुक्यातील जनतेला पडलेले आहे आणि यावर नेमकं तालुक्यातील सर्वच पक्षातील जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत यांनी काय मत व्यक्त केलं तर हे आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. तर चला, काय म्हणते तालुक्यातील जनता, पदाधिकारी. Ahmednagar जिल्हा उत्तरेचे जिल्हा अध्यक्ष आहेत भाऊ, सातत्याने गाडाखंकट असा आरोप केला जातो की तालुक्याला विकासासाठी निधी दिला जात नाही, जाणीवपूर्वक विरोधी असल्यामुळं तालुक्याचा जे स्थानिक जे विरोधक आहे यांनी हे आडकाठी आणतात. नेमकं याच्यावर आपली भूमिका काय आहे, कसं काय मत आहे?
खरं तर जर बघितलं तर नेवासा तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधींनी आरोप केलेले आहे, प्रथमतः जिल्हाध्यक्ष म्हणून मी पूर्णपणे एक नेवासा तालुक्यातला कार्यकर्ता म्हणून पूर्णपणे ते आरोप नाकारतो. कारण आपण बघतो की राज्यामध्ये अनेक विरोधी आमदार आहेत, जिल्ह्यामध्ये अनेक विरोधी पक्षाचे आमदार आहेत, त्यांना काही का होईना निधी तिथं ते धडपड करतात, प्रयत्न करतात आणि त्यांना निधी येतो. परंतु हे म्हणणं की सत्तेतले विरोधक म्हणजे आम्ही जे असतील ते विरोध करतात, मी तर हे सांगेल की जर तालुक्यामध्ये कुठल्याही मार्गाने निधी येत असेल तर त्याचा आमच्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता स्वागत करेल. तालुक्यात जर विकास निधी येत असेल तर त्याचं आम्ही स्वागतच करू, कोणाकडून काय आहे ना. मुद्दा असा आहे की विद्यमान लोकप्रतिनिधी सांगतात तालुक्याला सत्तेतले जे आम्ही कार्यकर्ते आहोत महायुतीचे, हे निधी येऊन देत नाही. परंतु निधी जर येत नसेल तर ठिकठिकाणी आम्ही उद्घाटनं बघतोय, बोर्ड काही का होईना थोडेफार, तो निधून निधी हा कुठून येतो हा पण एक संशोधनाचा भाग आहे. दुसरा मुद्दा असा आहे, राज्य सरकारचा निधी लोकप्रतिनिधी आणू शकतो, केंद्राचा आणू शकतो, त्याच्या पलीकडे जाऊन नियोजन मंडळाचा जो निधी असतो, आपण प्रत्येक लोकप्रतिनिधी निवडून गेलेला नियोजन मंडळाचा त्या ठिकाणी सदस्य आहे, परंतु आपले विद्यमान लोकप्रतिनिधी कधीही मला त्या नियोजन मंडळाच्या बैठकीलाही दिसलेले नाही. आणि म्हणून आपण फुकट घरी बसून अपेक्षा करणं हे धादांत चुकीचं आहे.
तर माझ्यासोबत आज आहे लोकनेते मारुतरावजी घुले पाटील पतसंस्थेचे चेअरमन आहेत आणि नेवासा नगरपंचायतीचे माजी अध्यक्ष देखील ते आहेत, तर त्यां अध्यक्ष साहेब, असा विषय आहे की तालुक्याला विकास निधी जो आहे हा शासनाकडून मिळत नाही आहे आणि हे उघडपणे आमदार शंकरराव गडाखांनी अनेक कार्यक्रमामध्ये जाहीर केलेलं आहे. यात किती तथ्य वाटतं तुम्हाला आणि खरंच अशी परिस्थिती तालुक्यात आहे का?
शंभर टक्के आमदार साहेब जे बोलले ते सत्य आहे. कारण की ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांचं मंत्रिमंडळ सरकार पडलं त्यावेळेस माननीय मंत्री शंकरराव गडाख यांनी आपल्या मतदारसंघात जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे कोटीचा निधी आणला होता. पण सरकार पडल्यानंतर त्या पूर्ण निधीला आलेल्या सरकारने थांबवला तो निधी. शेवटी त्यासाठी आमदार साहेबांना कोर्टात जावं लागलं आणि तो निधी मिळवावा लागला. ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर इतरही दरवर्षी जो निधी दिला गेला पाहिजे तो आमदार साहेबांना दिला जात नाही. फक्त आमदार निधीतलाच निधी हा मतदारसंघात येतो. आणि त्याचबरोबर आमदार साहेबाच्या मतदारसंघात एक नगरपंचायत आहे, त्या नगरपंचायतचं सुद्धा निधी हा अडवलेला आहे. आणि तेच जर आमदार साहेबांना जर निधी मिळाला असता तर हे हा सर्व विषय लोकांना ठीक आहे, आमदार साहेबांनी जी भूमिका घेतली त्यां ती त्यांच्या स्वाभिमान त्यांनी हे केला, पण हे त्यामुळं सरकारने नाराज होऊन त्यांच्यावर त्यांच्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला. पण सरकारने एक गोष्ट विसरली, त्यांच्यावर अन्याय करण्याच्या नादात ह्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जन जनतेवर सरकारने अन्याय केलेला आहे. हे जनता कधीच विसरणार नाही. ह्याची किंमत ह्या सरकारला मोजावी लागेल.
आरोप केले की सरकारकडून या तालुक्याला निधी मिळत नाही आणि या ठिकाणी असलेले जे विरोधक आहेत, म्हणजे जे महायुती सरकारमधील जे विरोधक आहेत तालुक्यातले, हे त्या विकास कामांच्या निधीसाठी खोडा घालतात. तर आपलं यावर ते कितपत तथ्य वाटतं, तो आपल्याला काय वाटतं?
हा जो आरोप आहे माजी मंत्री शंकरराव गडाख यांचा, हा साफ खोटा आहे. मला काय म्हणायचं आहे, मग आता शंकरराव गडाख हे आता उद्घाटन करू राहिले खेडोपाडी जाऊन, मग आणि ते आला कुठून? काय घरून पैसे घातले, काय शिंगणापूरहून पैसे आणले, का स्वतःचे काही इस्टेट विकली आणि त्या रूपातून हे लोक उद्घाटन करू राहिले? अहो, शासनाने पैसा दिल्याशिवाय उद्घाटन होतं का? सरकारने पैसे दिल्याशिवाय हे उद्घाटन होतं का? हे साफ खोटं आहे आणि ही नौटंकी आहे. लोकांची दिशाभूल करायचा हा प्रयत्न आहे. अडीच वर्ष मंत्री असताना मग काय केलं, मग काय केलं, काय केलं मला सांगा ना. का काय कामं झाली नाही का? थोडीफार झाली ना, परंतु आतासुद्धा जे उद्घाटनं करतात हे उद्घाटनं शासनाने पैसा दिला म्हणूनच करतायत, बाकी काहीच कारण नाही आहे.
ॲडव्होकेट वाखुरे साहेब, तुम्हाला काय वाटतं, जो विद्यमान आमदारांनी जे आरोप केले की वे निधीच मिळत नाही, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी ही सगळी कोलेकोई चालू आहे.
प्रश्न असा आहे की जेव्हा तुम्ही या राज्याचे मंत्री होतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर निधी आणता आला असता. नव्हे, इतर तालुक्यामध्ये जाऊन पहा, त्या ज्या ज्या भागामध्ये मंत्री आहेत त्या त्या भागातल्या मंत्र्यांनी त्यांच्या तालुक्याचा कशा पद्धतीने विकास केलेला आहे, त्यांचा आदर्श तुम्ही घेतला नाही. एवढंच नाही, या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि हे ज्यावेळेस एकत्र काम करत होते ते नगरविकास मंत्री होते. हा सगळा निधी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी नेवासा तालुक्याला दिलेला आहे. त्यांचे उपकार हे विसरलेले आहेत.
हा जो आरोप केलेला आहे हा शंभर टक्के खरा आहे. कारण आपण जर बघितलं तर पूर्ण जिल्ह्यामध्ये नव्हे MAHARASHTRA मध्ये जे जे विरोधी आमदार आहेत त्या त्या आमदाराला त्या ठिकाणी त्यांनी निधीला कात्री लावलेली आहे. मग तो बजेटमधला निधी असो किंवा पंचवीस पंधरा असो किंवा जो शासनाचा रेग्युलर निधी सोडून जो निधी इतर आमदाराला मुख्यमंत्री किंवा अर्थमंत्री देतात तर त्या निधीला या ठिकाणी पूर्ण तालुक्यामध्ये कट लागलेला आहे. आता जर नगरला बघितलं तर एकशे बावन्न कोटीची कामं चालू आहेत. स अकोल्याला जर बघितलं तर दीडशे शंभर दीडशे कोटीची कामं, म्हणजे हा विरोधाभास या ठिकाणी लोकांना दिसतोय. आणि हे जाणून बुजून त्या ठिकाणी जे विरोधी आमदार आहेत त्यांना त्या ठिकाणी जाणून बुजून निधी कमी देणं आणि इलेक्शनच्या दृष्टीनं त्यांना त्या ठिकाणी खच्चीकरण करणं हाच हेतू त्याच्यामागं दिसून येत आहे आणि ही वस्तुस्थिती आहे.
तर माझ्यासोबत आहेत या ठिकाणी भाजपाचे ऋषिकेश शेट्टी जे आहेत. सातत्याने नेवासा तालुक्यातले जे विद्यमान आमदार आहे शंकर गडाखराव यांच्याकडून गेल्या एक महिन्यापासून सातत्याने असा आरोप केला जातो की विकास कामांसाठी जे स्थानिक विरोधक आहेत किंवा सरकारमधील जे विरोधी आहे, सत्ताधारी महाविकास आघाडीची कडून निधी दिला जात नाही. काय वाटतं तुम्हाला यात, खरं वाटतं की काय यात नेमकं काय भूमिका आहे आपली?
आता परिस्थिती अशी आहे, विशेष म्हणजे यांना कामच करता येत नाही. जर यांना काम करता येत असलं, हे बोलतायत की आत्ता भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षी सत्ता आहे, पण याच्या आधी हे स्वतः मंत्री होते, त्या सरकारमधल्या मुख्य मंत्रीपद कॅबिनेट मंत्रीपद यांच्याकडे होतं, त्यावेळेला सुद्धा यांनी कोणतंही काम केलेलं नाही. जर त्या मंत्रिपदाच्या काळात काम केलेलं असेल तर त्याची त्यांनी एक आम्ही एवढे एवढे कामं केले अशी याची एक लिस्ट तालुक्यात फिरावी, त्यांचे विकास कामं किती केले मंत्रिपदाच्या काळात त्या अडीच वर्षातली कामं दाखवून द्यावे, म्हणजे यांच्यात खरंच काम करण्याची कुवत आहे की हे आपल्याला कळत. आणि दुसरी गोष्ट राहिली आत्ताच्या काळात, आत्ता तर आपण बघतोय ते कुठेतरी उद्घाटन करतात आणि पेपरला बातमीही देतात की नेवासा तालुक्याला शून्य निधी, आणि शून्य निधीची बातमी दिल्याच्या नंतर मी आत्ताच काल परवा कुठेतरी बॅनर बघितलं की साडेसहा कोटीचे विकास कामाचे उद्घाटन. जर तालुक्याला जर शून्य निधी आला हीच बातमी शंकर गडाख यांनीच पेपरला लावली आणि पुन्हा उद्घाटनालाही जात आहे. एक तर तुम्हाला निधी दिला की तुम्ही जनतेची दिशेभूल करताय खोटा निधी दाखवून किंवा फक्त नारळ फोडताय, हे एकदा स्पष्ट करायला हवं. तुम्हाला जर निधी मिळाला नसेल तर तुम्ही उद्घाटनही करायला नाही पाहिजे, आणि जर तुम्हाला निधी मिळालेला नाही आहे परंतु तुम्ही जनतेला खोटं बोलून बळच नारळ फोडताय, समोर इलेक्शन आहे आणि लोकांना फक्त उद्घाटन करायचं आणि बाजूला निघून जायचं, अशी तुमच्या डोक्यात भावना आहे की ही जनतेला स्पष्ट कळलं पाहिजे.
आमदार साहेबांनी जो आरोप केला ना तो शंभर टक्के खरा आहे. म्हणजे <clears throat> गेले जसं सरकार बदललं आहे, अडीच वर्षाचं सरकार होतं उद्धव ठाकरे साहेबाचं, नंतर सरकार गेलं आणि आमचे शंकरराव गडाखांचं मंत्री मंत्रिपदही त्या निमित्तानं गेलं. परंतु नंतर जे समजा परावर परि परिवर्तन झालं त्या परिवर्तनाच्या लढ्यामध्ये शंकरराव गडाखांनी प्रामाणिकपणे उद्धव साहेब ठाकरेंना साथ दिली आणि ह्या पन्नास खोक्यावाल्यांच्या बरोबर जाणं टाळलेलं आहे. आणि त्याचा एक राग म्हणून ह्या मंडळींनी शंकरराव गडाखांना प्रत्येक ठिकाणी खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं जे म्हणणं आहे ते अगदी खरं आहे. तुम्ही मला सांगा, आमचे जो काही निधी असेल रस्त्याच्या सं संबंधानं जो काही निधी आला होता त्या निधीला समजा <clears throat> नंतर आडकाठी आणली, त्याला ब्रेक लावला. शंकरराव नंतर कोर्टामध्ये गेले, कोर्टातून त्या निधीची पुन्हा परवानगी आणली. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आमची साखर साखर कारखानदारी गेली चाळीस वर्ष गडाख साहेबांनी साखर कारखाना सांभाळला, परंतु सहकारी साखर कारखाने सांभाळत असताना चाळीस वर्षामध्ये मुळात सहकारी साखर कारखाना गेटवर एकही शेतकरी कधी पेमेंटसाठी आलेला नाही. परंतु या वर्षी आम्हाला अडचण आली. का आली की सेंट्रल गव्हर्नमेंटनी ज्या साखर कारखान्यांचं बॅलन्स शीट ज्याला म्हणतो आपण त्याची शून्य लायकी असणाऱ्या साखर दीडशे दोनशे कोटी रुपये तुम्ही दिले आणि आमच्या सहकारी साखर कारखानदारीला मुळा कारखान्याला एक रुपयासुद्धा निधी दिला नाही. कारण काय, तर फक्त आम्ही निष्ठा ठेवली उद्धव ठाकरे साहेब बरोबर. हा अत्यंत मोठा अन्याय आमच्या तालुक्यावर झालेला आहे.
सातत्याने आरोप केला जातो की तालुक्याला विकास निधी देण्यासाठी आडकाठी आणली जाते, विरोधक त्यामध्ये निधी आण येऊ नये यासाठी प्रयत्न करतात. यात किती तथ्य वाटतं आपल्याला?
बरोबर आहे ना, खरोखर निधी येतच नाही आहे. महायुती सरकार आल्यापासून बाकीच्या जिल्ह्यामध्ये जर बघितलं किंवा न नगर जिल्ह्यातल्या काही तालुक्यामध्ये बघितलं तर ते निधी येतो आहे, पण नेवासा तालुक्यात त्याला अपवाद ठरतो आहे की बुवा निधीच मिळत नाही आहे. का की फक्त ते महायुतीबरोबर गेलेले नाहीत म्हणून. आणि भाजपच्याला सुद्धा काही इथं मानणारा वर्ग आहे ना, कमीत कमी त्यांच्यासाठी तरी निधी द्यायला पाहिजे ना.
तुम्ही एक विधितज्ञ आहेत, एक वकील आहात, तर आपल्याला यात यात कितपत तथ्य वाटतं आणि तुमची नेमकं यावर तुमचं काय मत आहे?
नेवासा तालुक्यातील जनतेचा विचार करून शासनानं तालुक्यासाठी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आमदाराचा जो कोटा आहे दरवर्षीचा, त्याप्रमाणे जर आमदार निधी मिळाला तर तालुक्यातील जनतेची विकासाची कामं होतील. आमच्या कोर्टाचा सुद्धा प्रश्न हा खूप गंभीर असून आमची इमारत होणंसुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी सुद्धा राज्य शासनानं निधीची तरतूद केली पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे.
किती तथ्य वाटतं तुम्हाला की केवळ राजकीय स्टंटबाजी करायची म्हणून हा आरोप केला जातोय?
हे म्हणणं खरं आहे की नामदार शंकरराव गडाख यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये जो काही निधी मंजूर करण्यात करून आणला होता विकास कामासाठी, त्या निधीला ब्रेक लावण्याचं काम या युती सरकारने केलेलं आहे आणि अनेक ठिकाणचे कामं त्यामुळे रखडलेले आहेत. अनेक ठिकाणचे रस्ते अ, चाऱ्यांचे कामं याला शंकरराव गडाख साहेबांनी मंजुरी आणलेली आहे, परंतु या सरकारनं त्याला आडकाठी आणण्याचं काम केलेलं आहे.
सातत्याने शंकरराव गडाख या तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहे यांच्याकडून केला जातो, तर यात किती तथ्य वाटतं आपल्याला आणि ही हे जे आहे ही सत्यता वाटते का आपलं, याच्यावर काय मत आहे?
मुळात या नेवाशा तालुक्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्येच नवटिंगळीचं राजकारण यामध्ये चाललेलं आहे. एकमेकांच्या जिरवाजिरवीत जनतेची कशी जिरल अशा पद्धतीचं राजकारण दोन्ही गटांकडून सुरू आहे. मुळात पाहिलं तर दोन्ही गट सत्ताधारी आहेत, कारण एक जण आमदार आणि दुसरं त्यांच्या राज्यात सत्ता आहे. परंतु एकमेकांच्या जिरवीत हा जिरवाजिरवीत ह्या निधीविषयी जो आरोप प्रत्यारोप एकमेकावर होतात त्या चुकीच्या पद्धतीने चाललेल्या आहेत. आणि जर जनतेचं भलं करायचं असेल, जनतेचं योग्य दिशेने या नेवाशा तालुक्याला न्यायचं असेल तर मुळात ही दो दोन्ही जी सत्ताधारी म मंडळी आहेत तीच मुळात कुठल्या कामाची नाही, त्यांनी कुठलंही काम या तालुक्यामध्ये केलेलं नाही. आणि निधीतले आरोप हे केवळ एकमेकांना स्टंटबाजी करायचं, विधानसभा जवळ आली म्हणून एकमेकावर आरोप करायचे आणि लोकांचं मन विचलित करायचं, एवढंच काम या दोन्ही गटांकडून सुरू.